लग्न सोहळा असो वा कोणताही समारंभ, या प्रसंगी ब्राह्मणी, शाही पेशवाई, शाही मस्तानी, कोल्हापुरी, देवसेना, लावणी, राजनंदिनी, अवंतिका, राजलक्ष्मी, वन पीस, घागरा इत्यादी नऊवार साडी शिलाईसाठी एकमेव ठिकाण ब्रह्मांड साडी मेकर्स, पाटील गल्ली, अकोले. मोबाईल नंबर सत्तर तीनशे एक्क्याण्णव नऊशे चार. व्यवसाय असो वा निवडणूक, सर्व प्रकारच्या ऑडिओ, व्हिडिओ जाहिराती तसेच डॉक्युमेंटरी बनवण्यासाठी एकच ठिकाण ब्रह्मांड रेकॉर्डिंग, पाटील गल्ली, अकोले. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस ऐंशी एकतीस.
व्यवसाय असो वा निवडणूक, सर्व प्रकारच्या ऑडिओ, व्हिडिओ जाहिराती तसेच डॉक्युमेंटरी बनवण्यासाठी एकच ठिकाण, ब्रह्मांड रेकॉर्डिंग, पाटील गल्ली, अकोले. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस ऐंशी एकतीस.